Hinjawadi IT park Pune आणि पिंपरी चिंचवड शहराची जागतिक ओळख म्हणजेच इथलं IT hub. हे IT hub समस्यांच्या विळख्यामधून मुक्त व्हावं त्यासाठी आता काही लोकप्रतिनिधी एकवटत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच हिंजवडीच्या मुद्द्यावर महत्त्वपूर्ण बैठक घेणार आहेत. ITNसाठी ही निश्चितच दिलासा देणारी बाब आहे. पण हे सगळं होत असताना ही वेळ नक्की का आली, कुणामुळं आली, हा खरा तर प्रश्न आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, Hinjawadi IT park Baramati Lok Sabha मतदारसंघात येतो. या मतदारसंघाच्या खासदार आहेत सुप्रिया सुळे. त्या आजपर्यंत 4 वेळा संसदरत्न पुरस्कार विजेत्या राहिल्या आहेत. त्यांच्या मतदारसंघातील जागतिक दर्जाच्या या IT park हिंजवडीचा पहिल्या पावसातच अक्षरशः वॉटर पार्क झाल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. सुप्रिया सुळे या भागाचे अगदी 2009 पासून प्रतिनिधित्व करतायत. त्या अगोदर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या दूरदृष्टीतून 2002 साली हिंजवडीमध्ये IT park सुरू झाला. 2009 पासून सुप्रिया सुळे या भागाचं प्रतिनिधित्व करतायत. 2009 पासून 2014 पर्यंत त्या केंद्रामध्ये आणि राज्यात सत्तेत असलेल्या काँग्रेस आघाडीच्या मातब्बर नेत्या होत्या. आता हिंजवडीचा भाग ज्या विधानसभा क्षेत्रात येतो त्या भागाचे नोव्हेंबर 2024 पर्यंत माजी आमदार संग्राम थोपटे हे नेतृत्व करत होते. ते सुद्धा अनेक वर्ष काँग्रेस आघाडीच्या सत्तेत होते. त्यानंतर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर हे मुळशी येथून आमदार म्हणून निवडून आले. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्तीय म्हणून शंकर मांडेकर यांची ओळख आहे. हेच अजित पवार हे अगदीच 1991 पासून पिंपरी चिंचवड परिसराचे आणि एकूणच पुणे जिल्ह्याचे नेतृत्व करतायत. म्हणजे अजितदादा 1991 पासून सलग 16 वर्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. एकदा खासदार झाले. शरद पवार साहेबांसाठी त्यांनी खासदारपद सोडले आणि विधानसभेत आपला जम बसवला. सलग 7 वेळा म्हणजेच तब्बल 35 वर्ष अजितदादा पवार राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि पुणे जिल्ह्याचे एक प्रकारे कारभारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. 2014पर्यंत पुण्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, भाजपाचा 5 वर्षाचा काळ मधला वगळता पुन्हा उपमुख्यमंत्री आणि महायुतीच्या सत्ता काळात उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अशी अजितदादा यांची भक्कम अशी कारकीर्द राहिली आहे. पुणे जिल्ह्याची एकूणच नस अजितदादांना माहिती आहे असंही म्हटलं जातं. पण मग असं सगळं असतानाही Hinjawadi IT park परिसरामध्ये गेल्या 25 वर्षांपासून समस्या काय आहेत बरं?
असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. 2014 ते 2019मध्ये भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळात सुद्धा Hinjawadi IT hub सुधारला नाही, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करावं लागेल. पुणे मुंबई महामार्गालगत असलेल्या हिंजवडीच्या बाजूला सुप्रिया सुळे आणि पिंपरी चिंचवडच्या बाजूला खासदार श्रीरंग बारणे. बारणे सुद्धा सलग तीनदा देशाच्या संसदेमध्ये मावळ लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत. पण हिंजवडीसह ताथवडे, पुनावळे, रावेत आणि तो सगळा परिसर, या महामार्गालगतच्या पायाभूत परिसराला पायाभूत सोयीसुविधा अजूनही सक्षमपणे मिळालेल्या नाही आहेत, हे या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. एकूणच वर्षानुवर्ष समस्यांच्या गर्तेत अडकलेल्या हिंजवडी आणि परिसरातील सुशिक्षित असणाऱ्या ITians लोकांना अखेर रस्त्यावर उतरावं लागलं. पण नक्की न्याय कुणाकडे मागायचा हा या ठिकाणी त्यांच्यासमोर प्रश्न आहे. काल आपण पाहिलं असेल, खासदार सुप्रिया सुळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी हिंजवडीच्या प्रश्नांबाबत बैठक घ्यावी यासाठी अक्षरशः मीडियाच्या कॅमेऱ्यांसमोर हात जोडून विनंती केली. ही हतबलता मित्रांनो नक्की कशासाठी? सर्वाधिक कर भरणाऱ्या ITiansचे तसेच सोसायटी धारकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी चार चार वेळा संसदरत्न राहिलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर हात जोडण्याची वेळ यावी यासारखं दुसरं दुर्दैव काय असू शकतं? हिंजवडीचे म्हणजेच मुळशीचे आमदार शंकर मांडेकर सत्ताधारी राष्ट्रवादी पक्षाचे सदस्य आहेत. चिंचवडचे आमदार शंकर जगताप हेही सत्ताधारी भाजपाचे सदस्य आहेत. खासदार श्रीरंग बारणे केंद्रात आणि राज्यातील सत्ताधारी शिवसेनेचे संसद सदस्य आहेत, संसदरत्न आहेत. मग असं असताना सुद्धा ITiansना त्यांच्या दारोदारी जावं लागतंय. शहरातील विविध सोसायटी फेडरेशन, IT forum गेल्या अनेक दिवसांपासून इथल्या लोकप्रतिनिधींच्या अक्षरशः पायऱ्या झिजवत आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावा, आम्हाला चांगल्या सुविधा द्या. IT पार्कमधील असुविधांमुळं हिंजवडी, पुणे, पिंपरी चिंचवड आणि पर्यायानं महाराष्ट्राचं नाव जागतिक पातळीवर बदनाम होतं आहे, अशी याचना ITians करतायत. या सर्व ITians नागरिकांना होय, मी तुमच्या पाठीशी आहे, मी Hinjawadi IT पार्कची समस्यांच्या गर्तेतून सुटका करतो असं आत्मविश्वासानं ठामपणे सांगणारा एकही लोकप्रतिनिधी पुढे येत नाही. ही Hinjawadi IT पार्कची आणि तिथल्या नागरिकांची शोकांतिका म्हणावी लागेल. 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, प्रगतिशील आणि गतिमान महाराष्ट्राची स्वप्न दाखवणारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तरी आपल्या Hinjawadi IT पार्कचा कोंडलेला श्वास मोकळा करतील अशी अपेक्षा करूयात. Hinjawadi IT Park वाचवा अशी आर्त हाक ITiansनी दिली आहे. आपणही एक सुज्ञ नागरिक म्हणून अनलॉक हिंजवडी या अत्यंत महत्त्वाच्या अशा चळवळीमध्ये, मोहिमेमध्ये सहभागी होऊया असं आम्ही आवाहन करतो. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन Mahaenews टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.